नमस्कार, आपण पाहतात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, मी आज आपल्यासमोर एक मराठीतील नामांकित वर्तमानपत्र महाराष्ट्र टाइम्स व दुसरे मराठी मराठीतील नामांकित वर्तमानपत्र जुने वर्तमानपत्र म्हणजे लोकसत्ता या दोन मोठ्या मराठी वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातम्यांच्या संदर्भामध्ये आज आपल्याबरोबर चर्चा करत आहे. पहिली बातमी आहे महाराष्ट्र टाइम्समध्ये, मंत्रिमंडळ बैठकीसाठी दीडशे कोटीचा मंडप. म्हणजे महाराष्ट्र टाइम्समधील बावीस एप्रिल रोजीच्या म पत्रामध्ये वर्तमानपत्रामध्ये बातमी आहे, मंत्रिमंडळ बैठकीसाठी दीडशे कोटीचा मंडप. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुढील आठवड्यात होणारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होळकर यांचे जन्मगाव चौंडी, तालुका जामखेड येथे होणार आहे. या छोट्या गावात यासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध नाहीत, त्या तात्पुरत्या स्वरूप त्या तात्पुरत्या स्वरूपात उभ्या करायच्या आहेत. म्हणजे त्या चौंडी या गावामध्ये मंत्रिमंडळ, संपूर्ण मंत्रिमंडळ त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर, महाराणी अहिल्यादेवी होळ अहिल्यादेवी होळकर यांच्या ज जयंतीनिमित्त मोठा कार्यक्रम होणार आहे आणि त्या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक देखील होणार आहे. तेव्हा त्या एका दिवसाच्या कार्यक्रमासाठी खर्च करणार आहे सरकार दीडशे कोटी. दीडशे कोटीचा मंडप त्या ठिकाणी उभं करण्यात येणार आहे. पहा, म्हणजे खरं म्हणजे मागील मला वाटतं वर्ष झालं असेल, पनवेल या ठिकाणी स्वाध्याय परिवाराचे जे भर उन्हामध्ये, प्रचंड उन्हामध्ये जे त्या ठिकाणी मेळावा घेतला होता माननीय सुधीर मुनगंटीवार, त्यावेळी जे सांस्कृ सांस्कृतिक मंत्री होते, त्या सुधीर मुनगंटीवार यांनी जो कार्यक्रम घेतला होता, माननीय देशाचे केंद्रीय मंत्री माननीय अमित शाह साहेब यांच्या वेळेनुसार तो कार्यक्रम घेतला होता भर उन्हामध्ये. आणि त्या प्रचंड उष्माघाताने त्यावेळेला स्वाध्याय परिवारातले नऊ ते दहा माणसांचा मृत्यू झाला होता. त्या उन्हाच्या तडाख्यामध्ये माणसं बसली होती त्या कार्यक्रमामुळे. आणि मग ते लक्षात घेऊन मला वाटतं या चौंडी गावामध्ये एक प्रचंड मोठा मंडप उभारला जाईल आणि त्या ठिकाणी प्रचंड प कूलर, थंड कूलर, पंखे, थंड पाणी आणि इतर सुविधा त्या ठिकाणी जे धनगर समाजा समाज किंवा इतर समाज देखील त्या ठिकाणी अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त एकत्र येणार आहे. तेव्हा त्या ठिकाणी त्या ठिकाणी दीडशे कोटीचा मंडप त्या ठिकाणी उभा उभारला उभारला आहे, उभारला जाणार आहे, अशा पद्धतीची बातमी आहे ते आपण समजू शकतो. कारण त्या ठिकाणच्या लोकांच्या सुरक्षेसाठी तो खर्च करण्यात येत असावा, ते आपण एक समजू शकतो. आणि एका बाजूला लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयाची जी घोषणा केली होती निवडणुकीच्या दरम्यान, तर ते आता तिजोरीत पैसा नसल्यामुळे एकवीसशे रुपये सध्या काय सरकार देत नाही, परंतु अशा कार्यक्रमामध्ये दीडशे कोटीचा मंडपच त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. तेव्हा दुसरी एक महत्त्वाची बातमी आहे लोकसत्तेमध्ये, ती बातमी खूप पहा, ती असे आहे, दीड कोटीच्या हेलिपॅडबाबत सुनील तटकरे यांचं मौन. आता दीड कोटी रुपये हेलिपॅडवर बनवलेले आहेत, म्हणजे माननीय अमित शाह साहेब हे दिल्लीवरून विमानाने येणार, दिल्लीवरून विमानाने दिल्ली मुंबईपर्यंत येणार, मुंबईहून हेलिकॉप्टर त्या माननीय कोण ते सुनील तटकरे जे कोणी महान व्यक्ती आहे त्यांच्या घरी एक माननीय अमित शाह साहेब यांना भोजनाचं निमंत्रण होतं आणि माननीय अमित शाह साहेब यांना त्या सुनील तटकरे यांच्या घरापर्यंत जाण्यासाठी त्या ठिकाणी तीन चार प्रकारचे हेलिपॅड बनवले होते. ज्या ठिकाणी हेलि हेलिकॉप्टर उतरणार होतं त्या हेलिकॉप्टर उतरण्यासाठी जी जागा बनवण्यात आली त्याला खर्च झालेला आहे दीड कोटी. म्हणजे जे सुनील तटकरे आहेत त्यांच्या घरी मंत्री महोदय जेवणाला जाणार आणि त्यासाठी जो खर्च आलेला आहे दीड कोटी तो सरकारच्या तिजोरीतून त्याच्यावर खर्च झाला आणि लोकांच्या कराच्या रूपाने, म्हणजे व्यापारी असतील, धनिक लोक कोणी जे कोणी असतील ते जो कराच्या रूपाने, टॅक्सच्या रूपाने जो पैसा तिजोरीमध्ये येतो आणि त्या पैशाच्या माध्यमातून विकास सरकार करत असतो, तेव्हा त्या ठिकाणी माननीय अमित शाह साहेबांना जेवणाचं निमंत्रण दिलं होतं तटकरे साहेबांनी आणि त्या जेवणाचा जेवणाचा खर्च झाला. म्हणजे आपण असं म्हणू शकतो का ते माननीय अमित शाह साहेब यांचे जेवण पडले दीड कोटीला. अर्थात सर जनतेच्या पैशाच्या जनतेच्या पैशावर अशा पद्धतीने आता हे निवडून आलेले सरकारमधील मंत्री महोदय जे असतील, कोणी एक आमदार खासदार असतील, ते अशा पद्धतीने खर्च करतायत. आणि एका बाजूला सांगतात की आमच्याकडे आता पैसे नसल्यामुळे जी निवडणुकीमध्ये घोषणा केली होती की लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देणार, तेव्हा आता तिजोरी खडखडणार आहे, तेव्हा लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये सध्या काय मिळणार नाही, पूर्वीचे जे ठरलं होतं त्याप्रमाणे पैसे मिळणार. आणि त्यामध्ये देखील अनेक लाडक्या बहिणींची यादीमधून नावं कट होत आहेत वेगवेगळ्या नियमांच्या आधारे. तेव्हा निवडणुकाच्या काळामध्ये आश्वासन दिलं होतं दोन हजार शंभर रुपये देण्याचं, ते आता काय सरकार पूर्ण करत नाही. परंतु अशा पद्धतीचे लोकांचा जो पैसा आहे कराच्या रूपाने आलेला, तेव्हा दीड कोटी त्या ठिकाणी, तिकडे त्या चौंडी त्या ठिकाणी दीडशे कोटी आणि इकडे खाली मंत्री महोदय एका म महोदयांच्या घरी जेवायला जाणार म्हणून तिथे दीड कोटी खर्च करण्यात आला. तेव्हा सांगायचा मतलब असा आहे की माननीय सरकारने निवडणुकीच्या दरम्यान म्हणजे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस यांनी निवडणुकीच्या मला निवडणुकीच्या काळामध्ये मानांकित नामांकित सर्व वर्तमानपत्रामध्ये प्रचंड पानभर जाहिराती दिल्या. अनेक दिवस जाहिराती चालू होत्या. करोडो रुपये खर्च करून जाहिराती देण्यात देण्यात आल्या आणि त्या जाहिरातींमध्ये अनेक घोषणा केल्या होत्या, जेणेकरून जसे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, शेतकऱ्यांचं कर्ज माफ आणि शेतकऱ्यांचं वीज माफ, आणखी अनेक ज्या घोषणा केल्या होत्या आणि त्या घोषणा आता अंमलबजावणी करण्याची वेळ आली तर आता सांगतात की सध्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत, पुढे कालांतराने पाहू. म्हणजे असा वेगवेगळ्या पद्धतीने वारेमाप खर्च मंत्री महोदय करत आहेत आणि जी आश्वासनं दिली आहेत त्या आश्वासन पूर्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. तेव्हा जनतेने या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आणि हे जे तीन सरकार तीन तीन पक्षांचं सरकार आहे ते जनतेने बहुमतात निवडून दिलेलं आहे. तेव्हा ही जी मंडळी आपल्या एरियामध्ये आली तर यांना आपण लोकांनी जाब विचारला पाहिजे, आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना, की तुम्ही अशा पद्धतीने वारेमाप खर्च करता आणि दिलेले आश्वासन आश्वासन तुम्ही सध्या काय पाळत नाही. याबाबत जनतेने देखील जागृत राहणं गरजेचं आहे. तेव्हा या ठिकाणी अशाच पद्धतीने व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.